पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच guhagar येथील झोंबडी येथे सासऱ्याकडून सुनेचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणामुळे पोलिसांना गुन्हेगाराचीच काळजी वाटण्याचं समोर आलेलं आहे. वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असताना हा घडलेला प्रकार तितकाच गंभीर स्वरूपाचा असल्याचं स्पष्ट होत आहे. आरोपीच्या दारू व्यवसायामुळे पोलिसांचे आरोपीशी लागेबंध असल्याचं समोर आलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी या प्रकरणानंतर आता आक्रमक झालेल्या दिसून आल्या आहे.
आहोत. जी पीडित महिला आहे तिचे सासऱ्यांनी तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या सासऱ्यांचा तिच्या दारूचा व्यवसाय आहे आणि दारूचा व्यवसाय असल्यामुळे या police स्टेशनशी त्यांचे चांगले लागे बांधे आहेत असे परिसरातील सर्व जनता त्या ठिकाणी म्हणत आहे. त्याही पुढे जाऊन त्या सासऱ्यांनी ज्या वेळेला त्या सुनेने आणि मुलांनी ह्या police स्टेशनमध्ये येऊन त्याच्या संदर्भात तक्रार दाखल केली की अशा पद्धतीने वडिलांनी माझ्या पत्नीवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तर त्यावेळेला त्यानंतर पोलिसांनी त्यांची कुठल्याही पद्धतीमध्ये त्यांना अटक करण्याची त्या ठिकाणी गरज दाखवली नाही. उलट आमच्या तालुका अध्यक्षांना ते असे म्हटले की गुन्हेगार हा 60 वर्षाचा आहे, त्यामुळे त्याला अटक केली आणि त्याला अटॅक आला तर त्याला जबाबदार कोण राहील? म्हणजे खऱ्या अर्थाने police हे त्यांना गुन्हेगारांची जास्त काळजी आहे आणि त्या ठिकाणी ज्यांच्यावरती हा प्रसंग उभा राहिला आहे त्यांची त्यांना कुठल्याही पद्धतीची काळजी आणि त्यांच्या संदर्भातील त्यांना संवेदना ह्या 0% त्या ठिकाणी आहे.